हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आता लवकरच मुलांच्या परीक्षा संपतील आणि मुलांना सुट्ट्या लागतील. आता सुट्ट्यांमध्ये संध्याकाळच्या वेळेला मुलांना काय खायला द्यायचं हा मोठा प्रश्न आपल्याला असतो. तर त्याच्यासाठीच आज आपण करूया चटपटीत चाट. तर त्याच्यासाठी जे घेतलेलं साहित्य आहे, इथे मी हे फिंगर्स घेतले, इथे उकडून मी कॉर्न घेतलेले आहेत, टमॅटो, कांदा, कोथिंबीर, बारीक शेव, इथे मी चाट मसाला घेतलेला आहे, नंतर इथे आमचूर पावडर घेतली आहे आणि इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हे जे फिंगर्स आहेत हे मध्ये आपण असे बोटाने थोडे थोडे तोडून घेणार आहोत. मध्ये आपण अशी गॅप करून घेणार आहोत आणि चुकून आपल्याकडनं एखादा तुटला जास्त तर तो आपण ह्या मध्येच कुस्करून घालणार आहोत. हे आपण असं करून घेणार आहोत. दुसरा, अशाप्रमाणे हे मी हे सगळे करून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये आपण हे कॉर्न घेणार आहोत. त्याच्यामध्ये टमॅटो, कांदा, ह्याचं प्रमाण आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतो. थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणेच चाट मसाला, आमचूर पावडर आणि काळं मीठ. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे. आणि आपले हे जे आपण तोडून मध्ये निघालेलं होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आपलं हे मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट पण घालू शकता. मी पण थोडंसं याच्यामध्ये तिखट घालणार आहे, पण तिखट घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण हिरवी मिरची पण घालू शकतो, पण हिरवी मिरची मुलांना तिखट लागण्याचा संभव आहे, त्याच्यामुळे चवीप्रमाणे थोडंसं तिखट घालायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे. आता हे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण हे जे आपल्या फिंगर्स होत्या याच्यामध्ये असं आपण भरून घेणार आहोत. अशा रीतीने आपण हे सगळे फिंगर्स भरून घेणार आहोत. मुलांना पार्टीच्या वेळेला welcome drinks बरोबर सुद्धा तुम्ही हे सर्व करू शकता. छान असं आपण आता हे भरून घेतलेले आहे. आता याच्यावर आपण बारीक शेव घालून घेणार आहोत. आणि कोथिंबीर. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.